या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
पश्चिम महाराष्ट्रातील सुपर रील व यूट्यूब स्टार अभिजित रोकडे यांची STN मराठीचे प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी घेतलेली खास मुलाखत.
नमस्कार, ST न्यूजमध्ये आपलं सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज आपण डफळापूर येथे सिद्धी मॉलच्या उद्घाटन प्रसंगी आलो असता या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिअल स्टार म्हणून फेमस असलेले अभिदादा उर्फ अभिजित रोकडे या कार्यक्रमाच्या प्रसंगानं आपली इथे भेट झाली असता आपण आमच्या ST news मराठीच्या महाराष्ट्रातील सर्व दर्शकांना या अभिदादाची थोडक्यात ओळख आणि परिचय करून घेत आहोत. अभिदादा, ST न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
खूप खूप आभार. आज तुम्ही मला म्हणजे बोलला होता, मला वाटतं 2-3 वेळा तुम्ही मेसेज पण केलेला की एकदा नक्की भेटू. तर तुमच्या पण चॅनलबद्दल मी म्हणजे तुम्ही बघतो की शेतीबद्दलच्या म्हणजे बऱ्याच ठिकाणच्या सगळ्या बातम्या डिटेलमध्ये असतात.
हो हो हो.
पण आज माझं म्हणजे भाग्य समजतो की तुमच्या चॅनलवरती माझा पण छोटासा कार्यक्रम दाखवला जाईल.
तर आज आपण पाहताय की अभिदादा रोकडे यांना महाराष्ट्रामधील खास करून युवक वर्गामध्ये कोण ओळखत नाही असं शोधून मिळणार नाही. तर अभिदादांनी त्यांच्या कलेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील युवकांच्या मनामध्ये एक वेगळं असं आदरस्थान असं निर्माण केलेलं आहे. अभिदादा, एक प्रश्न विचारायचा वाटतो, तुम्हाला ही कला केव्हापासून अवगत झाली?
तसं म्हणाल तर ते काय म्हणतात की त्याला गॉड गिफ्ट असं म्हणतात, हजर जवाबपणा, सेन्स ऑफ ह्युमर. मग ह्याचा वापर मला मित्रांनीच सांगितलं माझ्या की ह्याचा वापर चांगल्यासाठी कर. त्यावेळी मोबाईल आला, म्हणजे असं मी सलूनमध्ये पण कॉमेडी चालूच असायची, गणपतीमध्ये रोड शोला केलं आहे, मोहरममध्ये पण रोड शोला करायचं. पण मला मित्रांनीच सांगितलं की हे सगळं तू करतोयस ते मोबाईलवरती कर, खूप मजा येईल. आणि मला खरंच मित्रांना thank you म्हणावं वाटतं, माझ्या 2-3 मित्रांना, त्यांनी मला सांगितलं की ह्याचा चांगला वापर मोबाईलवरती होऊ शकतो. मग मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायला लागलो. हा मित्रांचं खूप मोठं सपोर्ट आहे.
तर आज बरेच तुम्ही रिअलचे प्रोग्राम महाराष्ट्रामध्ये ह्याच्यामध्ये यूट्यूबला आपण बघतोय, तर प्रत्येक प्रोग्राम तुम्ही स्वतः सर्च करता का कोणी असं लिहून देतो तुम्हाला?
कधीच नाही. आत्तापर्यंतचा 7 वर्षाचा प्रवास आहे, कधीही कुणाकडून लिखाण घेतलं नाही. का तर ते लिखाण मला मी थोडक्यात काय सांगतो की ते मला सुचतं ते मलाच करता येईल असं माझा एक अनुभव आहे. मी बऱ्याच ठिकाणी बघितलं की त्यांचं त्यांनाच म्हणजे जे लिहितात त्यांना ते समजते, मला नाही समजत. म्हणून मला जे जमतं तेच मी करतोय. कधीही कुणाचा लिखाणामध्ये सपोर्ट घेतला नाही.
अनेक छोटासाच प्रश्न अभिदादांना विचारावा असं वाटतं. अभिदादा, तुमच्या रिअलमध्ये नेहमी भाऊजी तुम्हाला फोन लागला का असं जे विचारणारी व्यक्ती कोण आहे?
हॅलो
हॅलो हॅलो मंग्या, असं कसं काय झालं रे आत्तीला?
हां,
असं कसं अचानक काय झालं म्हणायचं? ये कवा झालं? ये कवा झालं म्हणायचं? हॅलो बोल की.
तुला सांगितलं का झालं?
मला आलता परवा दिवशी फोन. मग काय करायचं बाबा, चांगली होती बघ.
ते रॉंग नंबरमध्ये सिरीजमध्ये जी बॅक साईडला बोलते ती माझी बायको आहे. तुम्हाला सांगतो, ज्या बायकोला मी कायम सांगतो की तुला एक फोन येईल आणि तू असं असं बोलशील, ते आमची एक 2 तासाची चर्चा होते आणि फायनल व्हिडिओ होऊन जातोय.
पण त्यांचा एक गोड आणि सुंदर आवाज संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावतो. अगोदर सांगायचं होतं काय तोंड घेऊन फोन बंद करा, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुमच्या <laughs> मनामध्ये काय फील तयार होतं?
नाही नाही नाही, आमची चर्चाच अशी होती की शेवटला तिला सांगतो की 2-3 रिटेकमध्ये तू काय शिवी आली तर चालेल, पण तू बोल. जी कोल्हापुरी रांगडेपणा आहे, जे नॅचरल कोल्हापूर जे दाखवलं जातं, पन्हाळ्यापासून जे आपल्या कोल्हापूरपर्यंत सगळा पूर्ण परिसर, जिथं जे रँडमली रागाच्या भरात जे शेवटचा शब्द वापरला जातो, तोंड काय पेटलं होतं काय, जळलं होतं काय, ते ते काय स्टेपला होतं ते मी बायकोला कायम सांगतो. मग त्यानंतर 2 रिहर्सलला वन टेकमध्ये होऊन जातं.
कोण बोलतोय विचाराना म्हणजे आता तू मंग्या बोलतोय म्हणून सांगितलास ना, आता मंग्या म्हणून विचारलो की.
अहो मावशी, फोन लावलाय चुकीचा नंबर लावला, तुम्ही फोन लावून विचारत बी नाही सांगा झालायचा कोणाला फोन मारलायसा म्हणलं इथं काय
काय सांगा लागलायस? आणि मगाच्यान मग काय बोलायला लागलायस? हे तुझं काय तोंड जाळलं तर काय सांगायला मगाच्यान? हा
आता काय लावलायसा तुम्ही चुकीचा फोन मग
बरोबर आहे की 40 45 42 70 38 बरोबर आहे की नंबर?
नाही.
तर तुम्ही आज खरोखर महाराष्ट्रामध्ये तरुणांच्या मनामध्ये एक वेगळं स्थान निर्माण केलं, तुमची कोल्हापूरची रांगडी भाषा, आणि त्या रांगड्या भाषेचा आधार घेऊन तुम्ही आज महाराष्ट्रामध्ये रिअल स्टाईलच्या माध्यमातून पोचलात आणि खरोखर तुमची अशीच प्रगती हो, असंच तुम्ही आज महाराष्ट्रात फेमस झाला, पूर्ण भारतात फेमस व्हा, असं मी माझ्या STN news मराठीच्या वतीने तुम्हाला मी शुभेच्छा देतो. आणि वेळात वेळ काढून माझ्याशी खरोखर तुम्ही दोन गोष्टी बोललास, माझे STN news मराठीच्या वतीने तुमचे हार्दिक आभार आणि धन्यवाद.
खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या पण चॅनलला माझ्याकडून. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. मी या ठिकाणी थांबतो. STN news मराठीसाठी डफळापूरहून बाळासाहेब गुरव.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.